shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सव्वीस ऑगस्ट वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत हरतालिका. हरतालिका हे व्रत हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे व्रत आहे. वर्षभरात येणाऱ्या व्रतांपैकी हरतालिका हे व्रत सर्वश्रेष्ठ मानले जाते. जे विवाहित महिला पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अविवाहित मुली योग्य वर मिळण्यासाठी हे व्रत करत असतात. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते आणि भाद्रपद महिन्याच्या शुद्ध तृतीया तिथीला हे व्रत केले जाते. हे व्रत पार्वतीच्या भगवान शिवावरील भक्तीचे स्मरण करते, कारण तिने त्याला पती म्हणून मिळण्यासाठी हे कठोर व्रत केले होते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची आराधना केली जाते, ज्यामुळे विवाहिक सुख आणि समृद्धी मिळते. हरतालिका व्रत हे पार्वतीच्या कठोर तपश्चर्येचे प्रतीक आहे, ज्यासाठी तिने सखींची मदत घेतली होती. या हरतालिकेच्या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व, पार्वती तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्याचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार हरतालिकेला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण पतीवरून ववाळून टाका ही एक वस्तू. पतीला दीर्घ आयुष्य लाभेल. पतीच्या जीवनातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे नष्ट होऊन सर्व इच्छा फक्त एक दिवसात पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला पतीवरून ववाळून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू पतीवरून ववाळून टाकायची आहे. आज जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि शंभर टक्के सात्विक उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या पतीला दीर्घ आयुष्य लाभेल आणि हरतालिका हे व्रत देखील पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि प्रगतीसाठी केले जाते. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे हरतालिकेच्या दिवशी. म्हणून प्रत्येक पत्नीने आपल्या पतीवरून ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ववाळून टाकायची आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम हरतालिकेची पूजा करून घ्यायची आहे.
आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्ही हरतालिकेची पूजा ही सकाळी केली आणि यानंतर संध्याकाळी जर तुम्ही पतीवरनं ही वस्तू वळवून टाकली तरी सुद्धा चालेल. हरतालिका हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, आपल्या अखंड सौभाग्यासाठी, निरोगी आयुष्य आपल्या पतीला लाभावं यासाठी आणि जन्मोजन्मी आपल्याला हाच पती मिळावा यासाठी करत असतो. या शुभ दिवशी देखील पतीला आपल्याला ओवाळायचं आहे. बघा, आपले पती म्हणजेच आपला जोडीदार, ज्याच्यापासून आपलं कुळ पुढे वाढत जातं आणि ते सर्व कुटुंबाची काळजी घेणारे असतात, संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण करणारे आपले पती असतात आणि म्हणून त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी या दिवशी पतीवरून ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. तसेच पतीच्या आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी, अडथळे येत असतील, पतीच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या पतीला सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा पती पत्नीमध्ये सतत वाद विवाद क्लेश होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, म्हणजेच तुमच्या विवाहिक जीवनामध्ये सतत अडचणी येत असतील, दोघांमध्ये प्रेम उरलेलं नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून उद्या हरतालिकेला करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा घेताना त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि तेल घालायचं आहे. या दिव्यामध्ये चुकूनही तुम्हाला तूप घालायचं नाही. दिवा जो असतो तर तो बघा विश्वाच्या शक्तीला आकर्षित करत असतो आणि ज्या व्यक्तीभोवती आपण तो दिवा फिरवतो त्याच्या भोवती एक गतिमान संरक्षणात्मक कवच तयार होतं आणि म्हणून तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या ताटामध्ये हळदी कुंकू घ्यायचा आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे, थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे, सोन्याची एखादी अंगठी ठेवायची आहे आणि दोन हिरवी वेलची जी आहे तर ती तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायची आहे. यानंतर एक पाट घ्यायचा आहे, जिथे आपण हरतालिकेची पूजा मांडलेली आहे तर तिथे हा पाट ठेवायचा आहे किंवा देवघरासमोर हा पाट ठेवायचा आहे, त्यावर तुमच्या पतीला बसवायचा आहे. यानंतर हे औक्षणाचं ताट जे आहे तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या पतीच्या कपाळावरती कुंकवाचा गंध लावायचा आहे आणि त्या गंधावर अखंड अक्षदा तुम्हाला चिटकवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला पतीवरून ती एक सुपारी, सोन्याची अंगठी सुद्धा तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. आता ही सुपारी आणि अंगठी ओवाळताना तुम्हाला पतीच्या उजव्या खांद्यापासून क्लॉकवाईज ओवाळण्याचा प्रारंभ करत डाव्या खांद्यांपर्यंत न्यायचा आहे. तसंच उलट्या दिशेने ओवाळून उजव्या खांद्यांपर्यंत आणायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, पुन्हा आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे तांदूळ आणि त्या तांदळावरती या दोन हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत आणि पुन्हा या दोन वस्तू आपल्या पतीवरून आपल्याला तीन वेळा ओवाळून घ्यायच्या आहेत.
आणि यानंतर शेवटी तुम्हाला या दिव्याने आपल्या पतीचं औक्षण करायचं आहे आणि ताट हे तुम्हाला पूजेच्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. आता ताटामध्ये ज्या दोन हिरव्या वेलच्या तुम्ही घेतलेल्या होत्या तर त्या हिरवी वेलची तुम्हाला उचलून घ्यायच्या आहेत आणि पत्नीने आपल्या साडीच्या पदराला त्या दोन हिरव्या वेलच्या बांधून ठेवायच्या आहेत. जर ड्रेस असेल तर तुम्ही एखाद्या रुमालामध्ये बांधून तो रुमाल तुमच्याजवळ तुम्हाला ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर ही हिरवी वेलची तुम्हाला तुमच्या जवळच ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला चहा बनवायचा आहे आणि चहामध्ये या दोन हिरव्या वेलच्या फोडून तुम्हाला टाकायच्या आहेत आणि पती आणि पत्नी या दोघांनी मिळून तो चहा जो आहे तर तो प्यायचा आहे. तो चहा घरात इतर कोणत्याही सदस्याला देऊ नका, फक्त तुम्ही दोघांनीच तो चहा प्यायचा आहे किंवा तुम्ही दोघांनी मिळून एक एक हिरवी वेलची जी आहे तर ती खाऊन टाकायची आहेत. बघा, हिरवी वेलची धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र मानली जाते. पूजेच्या वेळी किंवा शुभप्रसंगी जर आपण तिचे काही उपाय जर केले तर आर्थिक लाभ आणि नशिबात सुधारणा होण्यास मदत होते. तसेच जेव्हा आपण आपल्या पतीवरून ही हिरवी वेलची ओवाळून टाकतो तेव्हा त्या व्यक्तीचं शरीर, मन हे शुद्ध होत असतं. हिरव्या वेलचीच्या उपायाने नशिबात बदल घडवता येतो आणि कामांमध्ये यश मिळवू शकते. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार हरतालिकेच्या दिवशी हा उपाय आपल्या पतीसाठी आवर्जून करावा, यामुळे पतीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा आणि अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो उद्या हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. प्रत्येक पत्नीने हा उपाय नक्की करा. जरी तुम्ही हरतालिकेची पूजा सकाळी केली, तुमचा पती सकाळी घरी नसेल तर संध्याकाळी घरी आल्यानंतर ना तुम्ही हा उपाय करू शकता, काहीच हरकत नाही. अगदी तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत केला तरी सुद्धा चालेल. घरात सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.